चर्चा झाली. त्याच्यामध्ये सध्याचे असणारी जी काही जिथं जिथं अतिवृष्टी पूरस्थिती झाली तिथल्या संदर्भामध्ये चर्चा झाली. तिथले पंचनामे करून तिथं अधिकाधिक शेतकऱ्यांना आणि नागरिकांना कसा दिलासा देता येईल त्या संदर्भामध्ये चर्चा झाली. त्याचबरोबर इतर जी काही विविध विभागांचे विषय होते त्या संदर्भामध्ये साधारणपणे चर्चाही झालेली आहे. त्याच्यामध्ये जे ई एस I सीचे जे काही रुग्णालय असतात त्या संदर्भामध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीचा निर्णय हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी झाला. खरं तर काही दिवसांपासून लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये काही समज गैरसमज पसरवण्याचा हा साधारणपणे हा प्रयत्न आहे. मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी आश्वासित करायचे आहे की महायुतीच्या सरकारची ही जी लाडकी बहीणची योजना आहे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली अशाच पद्धतीने ती यशस्वीरित्या चालू राहणार आहे.
दादा, तुम साइड में हो जाओ.
आणि साधारणपणे चार तीन चार महिन्यापूर्वी जी काही आम्ही बारकाईनं जी काही स्क्रुटिनी असेल किंवा त्या संदर्भातली जी काही प्रोसिजर सुरू करण्यात आली त्याच्यामध्येच काही जी दोन तीन दिवसापूर्वी बातमी आली की शासकीय कर्मचाऱ्यांनी त्या संदर्भातला लाभ घेतला. खरं तर जानेवारी महिन्यामध्ये जी काही स्क्रुटिनी झाली त्याच्यामध्येच ते लक्षात आलेलं होतं आणि त्यानंतर त्यांना जी काही दोन हजार का अडीच हजार सुमारे जे काही लाभार्थी शासकीय कर्मचारी म्हणून होते, दोन लाख कर्मचाऱ्यांचा डेटा आम्हाला प्राप्त झालेला होता, त्याच्यापैकी हे दोन अडीच हजार होते आणि त्यांना त्याच वेळेपासून लाभ जो आहे तो देण्याचा बंद करण्यात आलेला आहे.
अरे, बूम खाली घे रे सगळे.
त्याच्यामुळे अशा पद्धतीनं एखादी जर स्कीम असेल तर त्याच्यामध्ये स्क्रुटिनी आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे काही ग्राउंड लेवलवरून ज्या ज्या काही वेळेला सूचना येत असतात त्या त्यानुसार योग्य ती कारवाईही केली जात असते.
ताई, हिंदी मध्ये, हिंदी में बताइए ना, हिंदी में बताइए.
ताई, ताई, हिंदी में जान.
बीडच्या बीडच्या प्रश्नावर काही चर्चा झाली का? त्या ठिकाणी ऊसतोड ज्या महिला आहेत अ, त्यांनी गर्भपिशवी काढली असल्याची महिला सातशे पेक्षा जास्त महिलांची संख्या, यावर काय चर्चा झाली?
नाही, खरं तर त्या संदर्भामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीत तर काही चर्चा झालेली नाही, पण ज्या वेळेला आम्हाला सुद्धा त्या संदर्भातली वर्तमानपत्र असेल किंवा माध्यमांच्याकडून किंवा खाली विभाग स्तरावरनं पण माहिती प्राप्त झाली तर त्या संदर्भातले संबंधित जे जिल्हाधिकारी आहेत, तिथले जे जिमबाचे आणि इतर विभागांचे जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्या संदर्भातली जी काही म्हणजे काय कारणास्तव त्यांनी केलेलं होतं किंवा खरं तर मायग्रेशन असेल ऊसतोड कामगारांचं हे दरवर्षीच असतं, म्हणजे त्याच्यामध्ये असं काही विशेष नसतं, पण या वेळेला अशा पद्धतीचा जो काही रिपोर्ट समोर आलेला आहे त्या संदर्भामध्ये काही वै विशेष काही कारणं आहेत का किंवा काय त्याच्यावर आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये उपाययोजना करता येईल या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती पावलं ही त्या ठिकाणी आम्ही उचलणार आहोत.
महिला महिला आयोगा
लाडक्या बहिणीचा हप्ता किती तारखेला मिळणार आहे? काही
नाही, लवकरच लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये वितरित केला जाईल. मला आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आश्वासित करायचे की जसं एप्रिल महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता तसा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
ताई, ताई महिला आयोगाबाबत एक बैठक जी आहे ती विधान भवनामध्ये सध्या सुरू आहे.
लाडली बहन को लेकर
अ, महिला आयोगामध्ये अ, निय बदल जे आहेत ते होणं गरजेचे आहेत. या सगळ्या संदर्भात एक चर्चासत्र जे आहे ते नीलमताईंनी ठेवलंय.
पुढे थोडं पाठीमागं होणे आहे.
नाही, साधारणपणे खरं तर मी सुद्धा गेल्या आठवड्यामध्ये त्या संदर्भातली बैठक ही आयोजित केलेली होती, पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या आठवड्यामध्ये अतिवृष्टी आणि बऱ्याचशा ठिकाणी पूर परिस्थिती होती आणि त्या आणि बऱ्याचशा ठिकाणी रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट दिलेलं होतं. त्याच्यामुळे आम्हाला प्रत्येक ठिकाणीचे स्थानिक अधिकारी आणि त्याचबरोबर महिला आयोग संबंधितले जे काही अधिकारी आणि त्यांचे सदस्य आणि वेगवेगळ्या ज्या सामाजिक संस्था आहेत यांना आमंत्रित करता आलेलं नव्हतं. आज उपसभापती नीलमताईंनी त्या संदर्भातली बैठक आयोजित केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा विविध ज्या काही सामाजिक सेवाभावी संस्था आहेत त्यांना आमंत्रित केलेलं आहे. महिला आयोगच्या अध्यक्षा, इतर काही त्यांच्यासोबत निगडीत असणारे जे काही अधिकारी आहेत ते त्या बैठकीला उपस्थित राहतील. त्याच्यातून ज्या काही सूचना येतील त्या निश्चितपणाने विभाग म्हणून आमच्याकडे सुद्धा येतील आणि आम्ही विभाग म्हणून त्या शासन स्तरावर सादर करू. त्याच्यामध्ये जर त्यांनी काही आणखीन सूचना दिल्या, काही बदल काही सुचवले, कारण महिला आयोगचे जे काही नियम निकष किंवा त्यांच्या संदर्भातली जी काही प्रक्रिया आहे याच्यामध्ये जर आत्ता काळानुसार जर काही बदल करण्याची आवश्यकता असेल आणि तशा काही सूचना जर आजच्या बैठकीतून आल्या तर निश्चितपणाने विभाग स्तरावर सुद्धा आम्ही त्याची बैठक घेऊन शासन
ताई, अ, महिला आयोगाच्या अध्यक्षपद जे आहे ते बदला अशी मागणी होतीये. ताई,
राज्यपालांना भेटायला गेलंय, मात्र फक्त रोहिणी खडसेंना आतमध्ये सोडण्यात आलं, बाकी महिलांना
नाही, दुसरे मुद्दा नाही,
नाही, मला त्या संदर्भातली काही माहिती नाही, कारण महामहिम राज्यपाल महोदयांच्या इथला काही प्रोटोकॉल असतो, कदाचित पूर्व, कारण विरोधक आणि इतर सगळे बऱ्याचशा वेळेला राज्यपाल महोदयांना भेटायला जात असतात
ताई,
चाकणकरांना बदला असा
आणि त्या त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम
चाकण
असा एक सूर फार
नसतो.
चाकणकरांना बदला अशी मागणी होताना दिसतीये.
मोठ्या प्रमाणामध्ये होतो आणि महायुतीतले मित्र पक्षच नाराज सगळ्यात समोर दिसून येत आहेत आता.
नाही, मला वाटत नाही की त्या संदर्भामध्ये महायुतीच्या कोणी त्या त्याच्यामध्ये टीका किंवा वैयक्तिक त्यांच्याबद्दल अशी टीका केलेली आहे. एक गोष्ट निश्चितपणाने आहे की महिला आयोग यांचं जे कार्यक्षेत्र आहे याच्या मर्यादा, त्याच्यामध्ये असणारे नियम निकष हे पण आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे कालांतराने जर त्याच्यामध्ये काही बदल करणं अपेक्षित असेल तर त्याच्या संदर्भातल्या सूचना आता उपसभापती नीलमताई असतील किंवा विविध जे काही महायुतीचे सुद्धा पदाधिकारी असतील किंवा विरोधक असतील यांच्याकडनंही सुचवण्यात जे येतील ते शासन स्तरावर निश्चितपणाने सादर करण्यात येतील आणि मग त्या संदर्भातला योग्य तो निर्णय आहे तो राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, जे गृहमंत्री सुद्धा आहेत, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि अजितदादा असतील, मंत्रिमंडळातील इतर सहकारी असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात येईल.
ताई, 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 क्राईम
ताई, लाडली बहन योजना को लेकर
रायगडचा पालकमंत्री हा विषय जो येतोय.
क्राईम रेशो जर बघितला तर ताई, क्राईम रेशो जर आपण महिलांचा बघितला तर मुंबई पोलीस आयुक्त अ, कार्यालयातून जी माहिती पुढे आलेली आहे त्याच्यामध्ये मागच्या चार महिन्यामध्ये पाच विवाहित महिलांनी मुंबईमध्ये सुसाईड केला असल्याचं अ, आकडा पुढे येतोय. अशाच प्रकारे महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणात आकडा आहे. तर एकूण कायद्यामध्ये काय बदल हो- होणं अपेक्षित आहे त्या त्या संदर्भात काही बोलणार आपण?
नाही, खरं तर शक्ती कायदा जो आहे हा राज्य सरकारच्या वतीने सादर करण्यात आलेला होता, पण मधल्या कालावधीमध्ये केंद्राने जे काही कायद्यामध्ये बदल केले त्याच्यामध्ये शक्ती कायद्यामध्ये जो आपण प्रस्ताव पाठवला होता त्यात असणारे जे काही कायदे आहेत आणि केंद्र सरकारने आणलेले जे काही नवीन कायदे आहेत त्याच्यामध्ये बऱ्याचसा समांतर होतं. म्हणून आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जे गृहमंत्री सुद्धा आहेत त्यांनी त्या संदर्भातली रिवाईज म्हणजे शक्ती कायदा जो आहे त्याच्यामध्ये आणखीन काही गोष्टीचा आपण अंतर्भाव करू शकतो का या संदर्भातला त्यांनी निर्णय घेतला आणि त्याचा एक सुधारित प्रस्ताव सुद्धा त्यांनी केंद्र शासनाकडे ते पाठवत आहेत. आणि मला खात्री आहे की केंद्राचे काही कायदे जे आहेत त्याची योग्य पद्धतीने अंमलबजावणी आणि त्याचबरोबर आपला शक्ती कायद्याचा जो नव्याने प्रस्ताव काही आणखीन गोष्टींचा त्याच्यामध्ये अंतर्भाव करून जो जाणार आहे त्याच्यातून अधिकाधिक या सर्व गोष्टींवर आळा घालण्यासाठी निश्चितपणाने उपयुक्त ठरतील. खरं तर जर आपण गेल्या काही वर्षांचा डेटा जर आपण काढला तर घटना ज्या आहेत ते कमी जास्त कमी होण्याचं सुद्धा प्रमाण हे आहे, पण एकही घटना अशा पद्धतीची घडणं ही दुर्दैवीच आहे आणि शेवटच्या घटकापर्यंत संबंध त्यांच्यासाठी उपलब्ध असणारे कायदे, त्यांच्यासाठी उपलब्ध असणाऱ्या तरतुदी या संदर्भामध्ये सुद्धा महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अधिकाधिक पोहोचण्याचा हा आमचा प्रयत्न राहील.
ताई, लाडली बहन राज्यमंत्री
राज्यमंत्री राज्यमंत्री कुठेतरी काही राज्यमंत्री कुठेतरी नाराज झालेले दिसत आहेत.
हिंदी में जानना चाहेंगे लाडली बहन योजना को लेकर.
त्यांचे जे अधिकार आहेत ते त्यांना देण्यात आलेले नाही आहेत.
मला वाटतं त्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब.